नमस्कार, मी अरुण राठोड. सेवा संग्राम टीव्ही न्यूज मध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक हार्दिक स्वागत. पाहूया आजच्या विशेष घडामोडी. तळणी मंडळाधिकारी घुगे व ढोकसाळ मंडळाधिकारी बेले सेवानिवृत्त, तहसीलदार जोंधळे यांच्या हस्ते सपत्नीक सत्कार करून दिला निरोप. जालना जिल्ह्यातील मंठा येथे काल दिनांक तीस जून सोमवार रोजी माननीय श्री भगवानराव घुगे मंडळ अधिकारी तळणी व माननीय श्री ज्ञानदेव बेले मंडळ अधिकारी ढोकसाळ हे नियत वयोमर्यादेनुसार सेवानिवृत्त झाले. त्याबद्दल त्यांचा तहसीलदार सोनाली जोंधळे मॅडम यांच्या अध्यक्षतेखाली तहसील कार्यालयात महसूल संघटना, तलाठी संघटना, कोतवाल संघटना यांनी त्यांचा सपत्नीक सत्कार केला व त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला महसूल संघटना, तलाठी संघटना व कोतवाल संघटनेचे सर्व कर्मचारी वृंद उपस्थित होते. Bureau report, Seva Sangram T V news, Mantha.